जय शिवराय. मी निलेश दिलीप जगताप, जेजुरी. सोशल मीडियावरती फिरणारी एक व्हिडिओ पाहिली. डोक्याचे केस पांढरे झालेले एक आजोबा त्या व्हिडिओमध्ये असं म्हणतात की मराठ्यांनी बाया नाचवल्या आणि जमिनी उडवल्या. म्हणून म्हटलं चला आता या विषयावरती जरा बोलावं. काय तर म्हणे मराठ्यांनी जमिनी उडवल्या आणि बाया नाचवल्या. नांदेड जिल्ह्यात हिमायतनगर नावाचा तालुका आहे. याच तालुक्यात सरसम नावाचं गाव आहे. गावातील विनायकराव देशमुख यांनी शेकडो एकर शेत जमीन समाजातील गोरगरीब भूमिहीन लोकांना मोफत वाटप केली आहे. विनायकराव देशमुख यांच्या आजोबांकडे साडेसहा हजार एकर शेत जमीन होती. जळगाव जिल्ह्यात भुसावळ नावाचा तालुका आहे. याच तालुक्यात वरणगाव नावाचं गाव आहे. तिथल्या एका कारखान्यात सध्याच्या प्रतापराव देशमुख वरणगावकर यांच्या पूर्वजांनी पुढाकार घेऊन शेकडो एकर शेतजमीन मोफत देण्याचं काम केलं. त्यांची सहा हजार एकर शेतजमीन होती. ही फक्त दोन उदाहरणं नाहीत, अशी हजारो लाखो उदाहरणं या महाराष्ट्राच्या मातीत आहेत. आज आमच्यावरती वेळ आली म्हणून तुम्ही आमच्यावरती टीका करता. मराठ्यांनी बायका नाचवल्या म्हणणाऱ्यांनो, मराठ्यांनी देशाच्या रक्षणासाठी तलवारी नाचवल्या हे तुम्ही कधी बघणार? जातीवादी लोकांनी फालतू सिनेमे काढून त्यात मिशीवरती ताव देणारा रंगेल पाटील दाखवला, पण देशासाठी या मातीच्या रक्षणासाठी तरुण पत्नीच्या पदरात लहान मूल टाकून रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मराठा का नाही बघितला? आपल्या तलवारीच्या जोरावर मुघलांच्या सह देशातील सगळ्या शाया नाचवणारा मराठा बाया नाचवणारा नाही तर बाया वाचवणारा मराठा आहे. सुगीच्या काळात खायावरून कुणालाही रिकामी हाताने न पाठवणारा मराठा तुम्हाला का दिसला नाही? एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रात दुष्काळ पडला. दुष्काळ पडला तेव्हा गावाच्या गाव जगवणारा पाटील तुम्हाला का दिसला नाही? आमच्या आज्यानं बाया नाचवल्या का मला माहित नाही, पण मरोस्तोपर्यंत शेतात काम करताना माझ्या आज्याला मी उघड्या डोळ्यानं पाहिलंय. आणि राहिला प्रश्न तमाशा आणि लोककलेचा, तर मनोरंजन म्हणून तमाशा पाहणारे सगळ्याच जातीतील लोक होते. तमाशा पाहणारे फक्त मराठीच होते असं नाही. चित्रपटाच्या पडद्यावरती गावचा पाटील म्हणून ज्यांनी आयुष्यभर खलनायक म्हणून भूमिका रंगवल्या त्या नवी फुलेंनी शेवट एक गोष्ट सांगितली आहे की मी उभा आयुष्यभर महाराष्ट्र फिरलो, पण मी साकारल्यागत एकही पाटील मला उभ्या महाराष्ट्रामध्ये कधीच दिसला नाही. मराठ्यांनी गावगाडे चालवली. गावागावात शाळेसाठी शासकीय कार्यालये, रस्ते, धरणे, कॅनल, कॅम्प, विद्यापीठ अशा सामाजिक आणि देश उभारणीच्या उपक्रमासाठी मोफत किंवा नाममात्र मोबदल्यात मराठ्यांनी शेतजमिनी दान दिल्या. भूदान चळवळ आली, मराठ्यांनी शेतजमिनी दिल्या. सिलिंगचा कायदा महाराष्ट्रात आला, कुणी घेतल्या मराठ्यांच्या जमिनी? शेतीवरती निर्भर मराठ्यांसाठी शेती हेच एकमेव उदरनिर्वाहाचं साधन होतं. पिढी आणि दर पिढ्यानं होणारी वाटणीद्वारे आमच्या शेतजमिनी कमी होत गेल्या.
विभक्त कुटुंब पद्धती आली. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे आम्ही एकतर अल्पभूधारक झालो तर दुसऱ्या बाजूला निसर्ग साथ देत नसल्यानं उत्पन्न कमी होत गेलं. त्यामुळे मराठ्यांनी शेतजमीन विकून बाया नाचवल्या असं म्हणणं साफ चूक तर आहेच, त्याशिवाय अज्ञानीपणाचं लक्षण आहे. या महाराष्ट्राच्या मातीत मराठा आणि ओबीसी गुण्या गोविंदानानं राहत आले आहेत. त्यांच्या नात्यात विष कालवणारे हे पिकलेली पानं पुढील पिढीला द्वेषाच्या खाईत ढकलत आहेत. स्वतःच्या जातीसाठी लढणे हा जातीवाद नसतो, तर दुसऱ्या जातीचा द्वेष करणं हा खरा जातीयवाद असतो. कालच्या वर्धा आणि ठाण्याच्या ओबीसी एल्गार सभेला माझ्या ओबीसी बांधवांनी पाठ फिरवली आणि टाकून दिलं, मराठा आणि आम्ही एकच आहोत, इथला मराठा हा ओबीसीचा आहे. धन्यवाद.